स्टेट शेड्यूलच्या संबंधीचं भाष्य सुप्रीम कोर्टाने सुभाष देसाईंच्या केसमध्ये केलं ते खरं आहे. स्पीकर साहेबांनी काय म्हणलं, आणखीन कुणी काय म्हणलं, त्याच्यापेक्षा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयातून जो केस लॉ झाला तो अतिशय महत्त्वाचा. हा उद्याच्याला विधिमंडळामध्ये एखादा विषय आला, व्हीप दिला, यांनी मान्य नाही केला तर तो वादाचा किंवा न्यायालयात जाण्याचा विचार होऊ शकतो.
व्हीप लागला
मांडण्यासाठी केला जाऊ शकत नाही असं निरीक्षण त्यांनी मांडलंय. अजित पवारही नेमकी हीच भूमिका मांडतात की पक्ष नेतृत्व आमच्याकडे सोपवत नव्हतं निर्णय, मग त्या दृष्टिकोनातून सुद्धा हा महत्त्वाचा मुद्दा म्हणावा लागेल.
माझ्या मते स्टेट शेड्यूलच्या संबंधीचं भाष्य सुप्रीम कोर्टाने सुभाष देसाईंच्या केसमध्ये केलं ते खरं आहे, कारण ते फार जजेंचे आहे आणि पाच जजांचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा लॉ होता, कायदा होता, केस लॉ होता. त्यामुळं स्पीकर साहेबांनी काय म्हणलं, आणखीन कुणी काय म्हणलं, त्याच्यापेक्षा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयातून जो केस लॉ झाला तो अतिशय महत्त्वाचा.
मग ठाकरेंचे जे आता आमदार आहेत ते अं, भारत गोगावले अपात्र करू शकतील का?
नाही तर आता कशी करतील?
नाही नाही म्हणजे त्यांना अधिकार आहे का व्हीप जारी केला तर?
व्हीप व्हीप असल्यामुळं व्हीप
व्हीप
नाही, आता या स्पीकरनी सांगितलं की त्यांचा व्हीप आहे, पण स्पीकरनी त्यांना अपात्र ठरवण्याची मागणी ही मान्य केली नाही.
व्हीप ठेवलाय त्यांचा.
हा उद्याच्याला विधिमंडळामध्ये एखादा विषय आला, व्हीप दिला, यांनी मान्य नाही केला तर तो वादाचा किंवा न्यायालयात जाण्याचा विचार होऊ शकतो.
व्हीप लागला.
सर, पॉलिटिकली ड्रिव्हन नव्हता, म्हणजे भाजपचा जो मुद्दा मांडला गेला होता एका याचिकेमध्ये की भाजपच्या सांगण्यावरून या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या, तेही मान्य होऊ शकत नाही असं स्पीकर म्हणाले.
त्यांनी सांगितलं खरं. आता जे उद्धव ठाकरे सोडून शिंदे साहेब कोणाबरोबर गेले? त्यांच्या मंत्रिमंडळात कोण लोक आहेत? भाजपचा त्यांचा अलायन्स आहे का नाही? आता ही जगजाहीर गोष्ट आहे. त्यामुळे जे गेले त्यांच्या संबंधी आज काही म्हणलं तर चालेल, पण नंतरच्या पुढच्या सुप्रीम कोर्टाच्या मॅटरमध्ये, कारण ते जाणार आहे, त्याच्यात वास्तव त्याच्या पुढे येईल.
सर, लोकसभा निवडणुकीपर्यंत जर सर्वोच्च न्यायालयात याबाबतचा काही अंतिम निकाल लागला नाही तर चिन्हाचं आणि पक्षाचं उद्धव ठाकरेंच्या पुढे आव्हान कसं असेल?
ते त्यांना इलेक्शन कमिशनच्या पुढे जावं लागेल किंवा यांच्या पुढे जावं लागेल. आणि इलेक्शन कमिशन सोडा, सुप्रीम कोर्ट त्यांना चिन्ह देईल, त्याच्याबद्दल काय नाही. तुम्ही नाव काय घ्या, काही करा, ते देतील. त्याला उद्या ते हेच आर्ग्युमेंट करणार की असा असा निकाल आला आहे, त्या निकालाच्या विरुद्ध आम्ही तुमच्यासमोर आहोत, उद्या निवडणुका आलेली आहेत, तुमचा निकाल लागेपर्यंत आम्हाला काहीतरी पर्यायी व्यवस्था करा, हे ते म्हणतील. त्याच्याबद्दल वाद नाही.
आणि आता हा सगळा विचार आम्ही केलेला आहे की जवळपास एकशे वीस चिन्ह आहेत, त्याची यादी मोठीच्या मोठी आहे.
ठरलंय चिन्ह वगैरे, काही नाव वगैरे तुमच्या प्रिपरेशनच्या तयारीनुसार?
आणि आम्ही काही विचार
ठाकरेंनी मशाल घेतली हातात आपण.
आता बघूया आता काय होतं. आता मशाल मोकळी झाली करायचं. मोठं आश्चर्यकारक आहे असं यत्किंचित मला वाटतं नाही. आम्ही आमच्या आमच्यामध्ये जी चर्चा करत होतो त्याच्यामध्ये साधारणतः आम्हा लोकांचं मत हे होतं की हा निर्णय उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या सरकारांना अनुकूल लागेल असं दिसत नाही आणि त्याचे एक अनेक कारणं आहेत. पण सत्ताधारी पक्षातल्या लोकांनी मुख्यमंत्र्यांच्यासह अनेक ठिकाणी हा निकाल काय लागणार आहे या संबंधीचं भाष्य केलेलं होतं आणि त्यामुळे त्यांना एक प्रकारची खात्री होती आणि ती खात्री या निकालात दिसेल असं ध्वनित केलं जात होतं आणि तसाच हा निकाल लागला. माझ्या मते जो काही निकाल मी ऐकला फायनल डॉक्युमेंट जजमेंटची पाहिल्यावर आणि वकिलांशी चर्चा केल्याच्या नंतर अधिक स्पष्टता येईल. पण हा निकाल वाचल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांना जावं लागेल आणि उद्धव ठाकरेंची केस सुप्रीम कोर्टामध्ये या निकालाच्या भाष्यावरनं ही अधिक सोयीची होईल. त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळण्याच्या संबंधीची खात्री या जजमेंटच्या वर्डिंगवरनं दिसते. एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की विधिमंडळ पक्ष आणि पक्ष संघटना या ठिकाणी निकाल घेतलेला आहे तो विधिमंडळ पक्ष याला महत्त्व दिलेलं आहे. सुभाष देसाईची जे सुप्रीम कोर्टात केस होती, सुभाष देसाई वर्सेस गव्हर्नमेंट अकरा मे दोन हजार तेवीस, त्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाच्या पाच जजेसच्या टीमने हा निकाल दिलेला आहे पक्ष संघटना महत्त्वाची. जे उमेदवारांची निवड करतात, त्यांना निवडणूक लढवायला प्रोजेक्ट करतात आणि अशांचे महत्त्व यापेक्षा त्यांना जे निवडतात त्यांचं महत्त्व, त्यांचा अधिकार अधिक महत्त्वाचा आहे. आणि लेजिस्लेटिव्ह पार्टी, विधिमंडळ पक्ष आणि पक्ष संघटना याच्यामध्ये पक्ष संघटना महत्त्वाची आहे असा निकाल सुभाष देसाईंच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय जे काही सांगतात त्याच्यामध्ये त्यांनी अनेक वेळा ही गोष्ट सांगितली की विधिमंडळामध्ये बहुमत कोणाचं आहे, एक व्हीप कोणाचा आहे तो, आणि व्हीप हा जो दिलेला आहे तो विधिमंडळ पक्षानं व्हीप द्यायचा अधिकार कुणाला दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये स्वच्छ असं म्हणले की व्हीप किंवा कुठलाही आदेश हा देण्याच्या संबंधीचा अधिकार पक्ष संघटनेला आहे, विधिमंडळ पक्षाला नाही, व्हीपची निवड करण्याचा. आणि त्यामुळे या ठिकाणी व्हीपची निवड ही उद्धव ठाकरेंच्या संघटनेच्या वतीनं ही केलेली नाही आणि हे या जजमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. टेन्थ शेड्यूल ही आम्हा सगळ्यांना, म्हणजे आम्हा सगळ्यांना याचा अर्थ राजकीय पक्षात काम करणाऱ्या लोकांना एक प्रकारची दिशा देणारं असं ते शेड्यूल आहे.